राजीनामा घेतला पंधरा दिवसाच्या अगोदर राजीनामा दिलेला नव्हता पंधरा दिवसाच्या आतमध्ये काय निर्णय घ्यायचा ही दिशा ठरवण्यासाठी आम्ही पंधरा दिवस थांबलो परत वर वरील श्रेष्ठी कडून आम्ही दोन वेळा शिष्टमंडळाच्या निमित्तानं पक्ष संघटनांनी पक्षाची स्थिती सांगितली पंधरा दिवसानंतरही वरून काय त्याचं आम्हाला बोलावणं आलं नाही त्यामुळे आता काल परवा शनिवारी आम्ही माडा जगदाळ मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी मोहळा असेल माडा असेल पंढरपूर असेल करमाळा असेल अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यानं विचारलं आपली पुढील दिशा काय ठरली अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वर्षांना संघटनेच्या बाबतीमध्ये काय करायचं तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वांनुमत्त ठरलं आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली त्यांनी सांगितलं तू बघू भाजपमध्ये या आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला मान्य पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये चर्चा करू या प्रवेश कुठं घ्यायची आहे त्याची चर्चा करून निर्णय घेऊ कोण कोण प्रवेश करणार आहे परत सगळे चाळीस लोकांचे राजीनामे दिले तर म्हणजे पूर्णच लोक आहेत तानाजी सावंत वगैरे शिवाजी सावंत शिवाजी सावंत मी सांगितलं ना त्यांनी सांगितलं फ्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला